पडले. हा बघा, हा एक टर्निंगलाच पॅच बघा कसा आहे. पूर्ण जे खालची खडी असते ना जाडी, बोटे गाडी बघा समोरची. बोला काय, तुम्ही एस टीन जावा कशाने जावा. हा बघा ऐक, असा गाडीचा आवाज यायला लागला ना तसा एकदम जीवास लागतो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, याच्या आधी दोन भाग टाकले रस्त्याबद्दल. आत्ता मी आलो होतो अडूरबोऱ्या गावामध्ये. अडूरबोऱ्या गावामध्ये एक छोटंसं शूटचं पेमेंट बाकी होतं माझं, तर ते घ्यायला आलो होतो. आणि जाता जाता आता जरा विचार केला, अडूरचा रस्ता, पालशेतचा रस्ता आणि पुढे मोडकागरपर्यंत पूर्ण खराब आहे. तर म्हटलं पहिले दोन पार्ट तर दाखवलेले आहेत, सो हा म्हटलं तर तिसरा पार्ट दाखवूया की अडूरपासून मोडकागरपर्यंत रस्त्याची काय स्थिती आहे. तर चला मित्रांनो, जास्त वेळ नाही घेत आहे ना, आता आपण अडूर बोऱ्या गावातून मोडकागरपर्यंतचा रोड दाखवूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सरळचा जो रोड जातो तो डायरेक्ट अडूरला जातो. आता ह्या रोडने आपण जाऊया. समोरच बघा किती खड्डे पडले दिसतात तुम्हाला. शपथ, आधीच रोड खराब आहे, त्याच्यात परत कटिंग मारायला तर काय सर्व धंदा. अक्षरशः यांना तोंडाशी शिव्या येतात. बघा आता हा इथून पण बघा, हा हा मित्रांनो रोड आहे बोऱ्या कारोळ मार्गी अडूरला जाणारा. तर आता इथे खाली आलो तो एक शूटचं पेमेंट घ्यायला, तर मग मग विचार केला की चला जाताना आहे ना हा पण रोड दाखवूया. आणि इकडे सुद्धा वाटलं, म्हणजे दाखवायचं कारण हेच आहे की कसे गुहागरातल्या गावातले आमचे रोड आहेत बघा, आतले आतले सुद्धा.
आतल्या आतले आमच्या गावातले रोड पण बघा कसे आहेत, एकदम डेंजरस करून ठेवले नाहीत. तर आता दोन वेळेला आपण बाहेरचे रोड दाखवले, मेन मेन जे जास्त तिथून प्रवास करतात लोक. आता ह्या वेळेला मी जस्ट म्हटलं आलो तर चला, त्यानिमित्तानं म्हटलं हा पण रोड दाखवूया. आत्ता पण आलो अडूर गावामध्ये, बोऱ्या वगैरे करून रिटर्न आपण इथं गुहागरला जातो. तर हा असा अडूर गाव लागतो हा बघा. आणि जो होमातून संकासूर धावतो ना, तर ते ठिकाण आहे बघा, ह्या ठिकाणी आहे. इथे होमातून संकासूर धावतो तर ह्या ठिकाणी. कधी इकडे आलात तर नक्की शिमग्यामध्ये भेट द्या, आगीतून धावणारा संकासूर नक्की बघा. लाल परी लाल परी लाल परी लाल परी. आता इथून पुढे बघा मित्रांनो, तिथे ना अडूर फाटा आहे. राईट साईडला जर तुम्ही गेलात ना तर तुम्ही जाल हेदवी चौसाळा वगैरे, आणि लेफ्ट साईडला तुम्ही गुहागर मोडकागरला वगैरे तिकडे जावाल. आता आपण जर रिटर्न जातो तर रिटर्न जाता जाता तुम्हाला आहे ना रोड दाखवतो लेफ्ट साईडला. बघा बारीक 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 छोटे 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 खड्डे पडलेत एकदम. आणि इथे पुढे जर बघा ना तर अक्षरशः मोठे खड्डे आहेत. गुहागर पंधरा किलोमीटर, चिपळूण बावन्न किलोमीटर. हे बघा हे खड्डे बघा केवढे आहेत. तर रोडची अक्षरशः चाळण झाले, चाळण. हे बघा आता काय बोलत नाही, फक्त गाडीच्या कॉन्सेप्टचा आवाज आहे का कसा आहे होईल तो. ही अशी नुसती गाडी कंटिन्यू ह्या ऑफरोडिंगला वगैरे फिरून फिरून आहे ना काम निघाले. दर दोन आठवड्यान एक आठवड्यान गाडीचं काही ना काहीतरी काम असतोच असतो. हे बघा इथे पण बघा केवढे खड्डे आहेत. हे बघा थोडे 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 असे पॅच आहेत खराब मध्ये मध्ये झाले.
हे बघा, हे बघा, आला आवाज कॉन्सेप्टचा. मागच्या दोन भागात मला वाटतं तुम्हाला मी बोललो असेल कुठल्या तरी एका भागात गाडीची अक्षरशः वाट लागली म्हणून त्या अशा रोडमुळे. इकडे कोण लक्ष द्यायला मागत नाहीत. आज तर किती कितीतरी वर्ष जुना रोड असेल, कोरोना बिरोनाच्या आधीपासूनचा रोड आहे. आता हा इथला पॅच बघा, हा बघा, हा एक टर्निंगलाच पॅच बघा कसा आहे. पूर्ण जे खालची खडी असते ना, झाडी, गोटे गोटे दिसतात पूर्ण दगडाचे, त्याची पूर्ण वरची लेअरच खराब झाली आहे. हे बघा बाई बाई, इथून पुढचा पॅच बघा. Bye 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 bye. अशी गाडी नाचायला लागली नुसती चिखल्यासारखी. बघा हा पॅच बघा, गाडी बघा समोरची. बोला काय सांगायचं त्या रस्त्यांवर ना, शब्दच नाहीत माझ्याकडे, मी बोलूच शकत नाही. हे बघा, तुम्ही एस टीन जावा कशाने जावा, हा बघा ऐक असा गाडीचा आवाज यायला लागला ना तसा एकदम जीवास लागतो. त्यात परत मित्राची गाडी, स्वतःची गाडी असेल तर थोडासा अडका वाटला नसता, मित्राची गाडी असली की लई जीवास लागतो, असे खड्डे एकसारखे होत असेल तर. मला ये दुःख खतम नाही होता. हे सगळे बारीक बारीक खड्डे आहेत हा, हे बघा छोटे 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 असे. ओके, तर मित्रांनो आता आपण आहोत पालशेतला. पालशेतचा ब्रिज आहे, तिथून आता आपण पुढे जाऊन आहे ना इथला रोड दाखवूया कसा आहे तो. हे मेन रोड आहे बाजारपेठेतला वगैरे, जिथला कंटिन्यू रहदारी चालू असते असे रोड आहे. आणि अशा ह्या रोडची अवस्था बघा काय झाली. जिथून रोजची रहदारी असते ना तेच रोड खराब आहे. हा बघा, हे बघा, अशी वाट काढत काढत जावं लागतं या रस्त्याने.
हा पॅच बघा आता इथला कसं झालंय ते. थ्री फोर्थ लेन पूर्णपणे खराब झालेला. जायचा कसा तोच प्रश्न पडतो आता. हा बघा, रोडच कट झाला. इथे बघा, हे पहा रोड असं कुठे बघा, जिथून सुरुवात केलेली ना तिथून हा पूर्ण रोड असाच गावतोय. बारीक बारीक कुठेतरी चिऱ्याचा कस टाकतात आणि आपलं लेवल करतात. म्हणजे पाऊस पडला ना की लगेच तो झोपून जातो आणि असे टेंबे तयार होतात. मग तो मग खड्डा होतो तयार आहे तसंच पहिल्या पहिल्यासारखा आणि वरती टेंबे तयार होतात. आता या खड्ड्यामध्ये ना झाडं लावायला पाहिजे आणि हे करायचं, झाडे लावा झाडे जगवा. हा बघा काय म्हणजे त्या रोडच्या वरची ही ही जी मोठे दगड आहेत ना ते सुद्धा उकरून आले आणि खालचं पुरं तळ दिसतोय. म्हणजे दोन तीन काय लेअर असतात वरच्या, त्या पूर्ण निघून निघाल्या आहेत. खडीवर ना गाडी चालली ना, अशी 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 गाडी होती, गार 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 उड्या मारा सुरुवात करते तरी गाडी. हे बघा आता हा इथपर्यंत रोड खराब आहे, थोडा पुढचा पॅच मध्ये चांगला आहे, परत थोडा. आता आपण आहोत वरवेलीमध्ये आणि इथून मडकागरपर्यंत पॅ हा जो रोड आहे ना तो चांगला आहे. सो मग काय करूया, मडकागरच्या पुलापासचा जो थोडासा पॅच जो आहे ना तो खराब आहे, तो आपण दाखवूया आता. आणि नंतर मग काय हा जो पार्ट थ्री आहे रोड अपडेटचा तो एंड करूया. तर मित्रांनो अडूर मार्गे तुम्हाला मडकागरपर्यंतचा रोड दाखवला. थोडंसं म्हटलं की तळीच्या दिशेने जाऊया आणि तळीतून आहे ना जो इकडे मडकागरचा जो पॅच आहे मधला जो डांबरी वगैरे आहे ना तर तो थोडासा दाखवूया. तर मी आता बरोबर उभा आहे या ठिकाणी. हा बघा, हा समोर ते मडकागरचा पूल आहे, तर त्या ठिकाणी आता उभा आहे. तिथून थोडासा पुढचा जो पॅच आहे ना, ज्या ठिकाणी एक रोड जातो गुहागरला आणि एक रोड जातो पालशेत मार्गे वगैरे तवसाळला, तर तिथला जो पॅच आहे ना तिथपर्यंत थोडासा खराब आहे, तर तो दाखवूया. आणि नंतर मग ते रोड अपडेटबद्दलचा गुहागरमधील तिसरा भाग आपण संपवूया. तर चला आता हा पुढचा रोड तुम्हाला दाखवतो कसा आहे.
हा बघा, आता हा जो रो हा पॅच आहे याचा सुद्धा काम ठेवलं आहे. मागच्या वेळेला इथे इथे दोन माणसं पडली होती, इथे ॲक्सिडेंट झाला होता. अंदाज येत नाही फटकन कोणाला. हे बघा, आणि इथे पण खड्डे बघा काय पडले, हे मागचे खड्डे आणि हा असा पुरा तिकडपर्यंत खराब आहे. हा पॅचचा एक काम होत नाही. जवळजवळ सात पाच सहा वर्ष जास्त झाले असतील हा पॅच रखडला आहे. पुढचा मागचा हायवे झाला पण हा काय पॅच होत नाही बघा. आणि आता हा इथून इथपर्यंत पॅच बघा कसा आहे.